राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आपलं जे शरीर आहे त्याच्यात मुख्य आपले हात आणि पाय आहेत आणि त्याच्यातले त्याच्यात मुख्य म्हणजे आपलं शरीर फक्त आपल्या गुडघेवर चालतं. आणि नेमकं त्या गुडघेचं आपले डॉक्टर ऑपरेशन का करतात? अगदी आजकाल 30 वर्षात, 20 वर्षात आणि 35 वर्षाच्या नंतर आपले गुडघे दुखायला लागतात आणि हात पाय तर कामातून जातात आणि आपलं संपूर्ण शरीरातले जे हाडं आहेत ना ते ढिसूळ होतात. जसे की आपल्या घरात तुम्ही म्हातारे माणसं बघत असाल, अगदी चालता चालता पाय घसरतो आणि हाड सरकतं किंवा हाड मोडतं, म्हणजे त्याला ढिसूळ हाडे म्हणतात. आणि जास्तीत जास्त गुडघ्यांचे सर्रासपणे मी बघत आहे हॉस्पिटलमध्ये वगैरे प्रत्येक व्यक्तीचं आजकाल गुडघ्याचं ऑपरेशन होत आहे. त्याचं खूप म्हणजे खूप क्षुल्लक कारण आहे, तो म्हणजे आपल्या आहारामध्ये असणारा चुना. आता हा चुना अगदी 10-5 रुपयाला कुठं आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतो. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की बुवा आपल्या महाराष्ट्रामध्ये सोडा, तुम्ही संपूर्ण भारत देशामध्ये जर एखाद्या वस्तूमध्ये जर चुना आपलं कॅल्शियम असेल ते फक्त आपल्या ह्या चुन्यामध्ये. आता <clears throat> आपले लोक काय करतात, गायछापला चुना लावून खातात आणि पानाला चुना लावून खातात आणि नेमकं पानामध्ये गायछाप वगैरे असं वेगळे वेगळे रासायनिक पदार्थ टाकत असतात. तर आपल्याला तसं काहीच करायचं नाही. तुम्ही जर नागिनीच्या पानाला जर चुना हा लावला आणि सकाळ संध्याकाळ जसं आपण पान खातो तसं जर पान खाल्लं आपण, त्याच्यातून तर खूप आपलं कॅल्शियम वाढतं पानामधून. पण जास्त आपल्याला करायचं काय नेमकं आहे की बुवा हा जो आपला आयुर्वेदिक आपला जो चुना आहे ना, कुठल्याही पानटपरीत भेटतो, कुठल्याही दुकानात भेटतो. कंबरदुखी, गुडघेदुखी आणि मणक्याचे विकार खूप भयंकर असतात, संपूर्ण शरीर कामातून जातं. आणि
आता जास्त लोकांच्या मणक्यामध्येच गॅप पडायला लागले तर
हो, जास्त मणके आणि गुडघे हाच प्रॉब्लेम आहे.
गुडघे चालतंय.
मंडळी, आपण जो व्हिडिओ बनवतो ना, भरपूर ताईन दादा कमेंट करतात की गुडघे स्पेशल व्हिडिओ बनवा, अगदी कमराचा पक्का विलाज असं सांगा. तर तुम्हाला आज एक मी पूर्ण इमानदारीने सांगू इच्छितो, आपल्या शरीरावर हा गुणकारी असणारा हा फक्त 100% चुना आहे. कारण की आपले जे छत्रपती शिवाजी महाराज होते यांनी गड किल्ले बांधले. पूर्वी इंग्रज आलते आपल्या भारत देशामध्ये, त्यांनी आपलं महाराष्ट्रातून बऱ्याचशा वस्तू वाहून नेल्या त्यांच्या देशामध्ये. ते जे पूल बांधले ना, रेल्वेचे रुळ मोठा मोठाले किंवा बोगदे बांधले, ते सगळे चुन्यामध्ये बांधले आणि ते आज हजारो लाखो वर्ष झाले आहे आपले गडकिल्ले टिकून आहेत, पूल वगैरे टिकून आहेत. तर मग चुना जर इतका कारागीर असू शकतो, तर जर आपल्या शरीरामध्ये जर चुना गेला तर आपलं शरीर किती भक्कम आणि लोखंडापेक्षा पोलादासारखं होऊ शकतं. तुम्ही एकदा आठवा, तुम्ही काय कराल, व्हिडिओ बघाल आणि विसरून जाल. पण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येक व्यक्तीने हा आयुर्वेदिक चुना विसरायचा नाही. हा आपल्याला चुना नेमकं कशा कशात खाता येईल?
हे आपल्याला चुना रसामध्ये
कशाच्या रसामध्ये?
कोणतं पण ज्यूस असेल, ऊसाचा रसामध्ये ज्यूस जर असेल त्याच्यामध्ये, दया दुधात.
हा हा, दह्या दुधात.
आणि सगळ्यात जास्त सोपा उपाय म्हणजे आपण या पाण्यामध्ये पण पिऊ शकतो. म्हणजे सगळेजण लहानापासून मोठ्यापर्यंत हे पाणी पितेत, सगळेजण पाणी पितात.
तर मंडळी
असं कुणी ज्यूस पितं, कुणी नाही पित. दुधामध्ये पण चालतो. पण आपण मग अशी एक छोटी गोळी बनवायची आणि या पाण्यामध्ये सकाळच्या टाकून ठेवायची माठ भरल्याच्या नंतर.
बघू शकता हा चुना किती आहे. लईत लई आपला जे गहू असतो ना, गहूचा मणी किंवा सोयाबीनचा मणी किंवा हरभऱ्याचा मणी, ही साईज बघू शकता फक्त तुम्ही, किंवा बाजरी, गहू, ज्वारी एवढाच मणी घ्या. हे बघा असा पाण्यात टाका. आता माझा चुना बघू शकता, हा माझ्याकडं हा चुना वापरलेला आहे मी. हे बघा पाण्यात टाकल्याच्या नंतर खूप सिंपल आहे, फक्त असं एक 2-5 मिनटं त्याला मिक्स करायचं आहे. हे बघा ह्या असं झालं मिक्स. आता हे सफेद पाणी झालं, ग्लासामधलं सफेद पाणी झालं.
आता हे पाणी आपल्याला माठामध्ये,
बागेश्री हे पाणी डायरेक्ट माठात टाकायचं का?
हे माठामध्ये टाकून द्यायचं असं, आणि सगळेजण पाणी पितात.
आता हे बघा हे पाणी डायरेक्ट माठात पिलं.
मग हे
आता हा 10-12 लिटरचा माठ आहे ना, त्याच्यात आपण एक गोळी टाकलेली आहे. म्हणजे सकाळी काय करायचं आहे तुम्हाला, जेव्हा तुम्ही घरात पाणी भरता तेव्हा पाणी भरून झालं का फक्त एक छोटासा मणी घ्यायचा, मी जसं सांगितलं त्या पद्धतीने.
लय हरभरा एवढी.
<clears throat> हा
या चुन्यामुळं आपल्या हाडातलं कॅल्शियम सतत टिकून राहतं.
आहे की नाही?
हो,
तर मंडळी मी तुम्हाला सांगितलं असतं की बाबा एक ग्लास दूध घ्या, त्याच्यातून तुम्हाला कॅल्शियम भेटन. एक ग्लास दही घ्या, ताक घ्या, परत असे भरपूर पांढरे पांढरे पदार्थ आहेत, जसे की हावरी. तुम्ही जर सगळ्यात कारागीर उपाय काय आहे, सोपा आहे ना.
सोपं आहे. माठ किंवा आपण राणी भरली, हंडा भरून ठेवतो पाण्याचा प्यायचा, त्यात एक गोळी जरी टाकली तर सगळेजण दिवसभर पाणी पितात.
हा घरात जे पाणी पितो रान्नी माठच येतो, फक्त एवढं आहे आपण याचा वापर.
शेतामध्ये खूप छान वापर आहे याचा, गार पाणी राहतं शेतामध्ये गेल्यावर.
आम्ही तुम्हाला शेतात न्यायचा माठ दाखवला, घरातल्या माठाला नळे आहे की नाही?
हो,
तर 25 लिटरचा आहे, तू किती चुना टाकते त्याला?
ते एक अशी हरभऱ्याची जी गाठ असते का तेवढा टाकीत असते
हा हरभऱ्याचा मणी,
हरभरा एवढा.
हरभऱ्याचा साईज एवढा. तर मंडळी आता मी तुम्हाला शेवटचा अनुभव सांगतो, शेवटचा. आजी आजोबा पंजोबा जे काय असतील तुमचे, त्यांना फक्त विचारा, जर इमर्जन्सी जर पोट दुखायला लागलं तर नेमकं काय करायचं किंवा काय करत होते पूर्वी. आजकाल तर सोडा, आजकाल जर एखाद्याला फुकटचा जर सल्ला दिला ना आयुर्वेदिक, तो डायरेक्ट व्यक्ती ऐकत नाही, तो म्हणतो हा माणूस वेडा आहे, याचं काय ऐकू नका. पण काय असतं, स्वतः हा अनुभव घेतलेला आहे. मी शेतात जेव्हा दिवसभर ट्रॅक्टर चालवतो ना, 8-8 तास 10-10 तास जेव्हा मी ट्रॅक्टर चालवतो ना, जर कधी कधी जर पोट दुखलं तर आमची आजी म्हणती बाबा दवाखाना कर, दवाखान्यात नंतर जाय, पण जर चुन्याची गोळी घे थोडी. मग मी काय करणार, असा हातात चुना घेतला का याची बारीक गोळी बनवणार, बाजरीच्या साईज इतकी, बाजरीच्या साईज इतकी घेतली, जशी आपण गोळी खातो मग पाणी पितो ना, तसंच सेवन करायचं आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये आपल्याला मग तुमचं पोटदुखी असू द्या, बाकीचे काही प्रॉब्लेम असू द्या, तरी ते निघून जातात. तर मंडळी आजचा व्हिडिओ इतका महत्त्वाचा होता, त्याचं कारण असं, मी तुम्हाला चुन्याचा वापर काय असा लय मोठ्या पैसे खर्च करून तुम्हाला करायला नाही लावलेला, अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलं नाही, असा असा उपयोग करा. तर काय काय व्हायचं, आम्ही जेव्हा शेतात ट्रॅक्टर वगैरे चालवायचं ना, पोट दुखलं का एक ज्वारी किंवा बाजरीच्या मापाचा चुना आहे बघा असा घ्यायचा आहे. मी चमच्यावर घेतलेली आहे, अशीच खातो. अरे बा टपकीन पोटात चुना जातो. आणि याचे काय टेस्ट असे काय लय कडू वगैरे तुम्हाला कळणारच नाही आपण चुना पिलेलो किंवा चुना खाल्ल्याला. खूप छान आहे, याचे साईड इफेक्ट काहीच नाही, फक्त नॉर्मल असं आहे. एखाद्याने ऐकलं आणि एखादा भाऊक झाला तर काय करतो तो, जास्त चुना घेतो, मोठी गोळी टाकतो किंवा जास्त. ह्या बघा, चुना अतिशय गरम असतो आणि चुना कठीण असतो, जास्त चुना कधीच घ्यायचा नाही.
जास्त नाही घ्यायचा कधी,
आणि तुम्ही जर माठातला प्रयोग केला तरच शक्य होणार. असं नाही की एक कप एक ग्लास दूध घेतलं आणि त्याच्यात किती मोठा चुना टाकला आणि मिक्स केला आणि खाल्ला, तसं चालतं. पण तुम्ही हे प्रयोग फक्त एक आणि दोन दिवस नाही करायला लावले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचा एक एक शेअर आणि एक एक व्हिडिओला लाईक भरपूर जणांचं कल्याण करू शकतो. कारण की आपली सांगण्याची पद्धत खूप चांगली आहे, आपण जास्त खर्चात नाही पाडत आणि एकदम कमी उपायामध्ये. भाग्यश्री बरोबर ना, एकदम साधा सोपा.
एकदम साधा सुद्धा उपाय.
आपल्या घरात भरपूर लेडीज लोक आहेत जे पाणी भरताना त्यांना फक्त सांगून ठेवायचं आहे, अशी डबे आणून द्यायची 10-15 रुपयाची आणि त्याच्यात एक एक आपलं छोटं छोटं एकदम कमीपासून सुरुवात करा. आणि तुमचे पाहुणे रावळे असतील, आता तुम्ही बरेच जण व्हिडिओ बघत आहे, तर मंडळी तुम्ही लाईक करायचं विसरता, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
तोपर्यंत धन्यवाद.